kajgaon taluka bhadgaon येथे अखंड ज्योत पायी धावत आणत असलेल्या भाविकांचे कजगाव येथे गेल्या 4 वर्षापासून चहा पाणी तसेच नाश्त्याची व्यवस्था केली जाते. कजगाव येथील तरुण मित्र मंडळ व सर्व समाज बांधव एकत्र येऊन नवरात्र उत्सव निमित्त वणी गड, काली मठ, पाटणादेवी येथून ज्योत घेऊन येणाऱ्या भाविकांची चहा पाण्याची नाश्त्याची व्यवस्था सर्व समाज बांधवांच्या वतीने केली जाते. गेल्या 4 वर्षापासून कजगाव मार्गाने ज्योत घेऊन येणाऱ्या भाविकांची संपूर्ण रात्रभर कजगाव येथे चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात येते. यावेळी गावातील सर्व तरुण, ज्येष्ठ नागरिक व सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने यात सहभागी होत असतात.
4 वर्षापासून हिंदू मुस्लिम पंच कमिटी म्हणून चाय वाटपचा 4 वर्षापासून कार्यक्रम करताय. सगळे मंडळ सहकार्य करताय. हिंदू मुस्लिम सगळे सोबत आहे आणि 4 वर्षापासून देवीला लोक ज्योत घ्यायला जातात, त्यांना आम्ही चाय बिस्कुट, थंड पाणी सगळे करताय.
सर्व समाजाचे लोक राहतात.
समाज, हिंदू मुस्लिम सर्व धर्म समाज.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, kajgaon taluka bhadgaon, जिल्हा जळगांव.
लोकनायक न्यूज.